75 रुपये, फक्त 75
फक्त 75. लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी नाही.
देण्या घेण्यासाठी. 10 रुपयापासून सुरुवात आहे दादा.
अच्छा,
7-8 रुपयाला तुम्हाला टोपी या ठिकाणी भेटून जाईल. मार्केटमध्ये 10 रुपये 12 रुपयाला मिळतात.
चांग.
पैठणीमध्ये बघा पीस बघू शकता, 10 रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज पीसचा पण देखील या ठिकाणी सुरुवात आहे. 4 व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत बाई पण भारी देवामध्ये. किती सुंदर शालू आहे पूर्ण.
वा,
हळदीसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल पैठणी तुम्ही शोधत असाल तर स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन या. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही बघू शकता बॉर्डर किती रिच दिलेली आहे.
फक्त 450.
450 मध्ये कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर आहेत.
100.
385 मध्ये सॉफ्ट मध्ये माल येणार, सॉफ्ट मध्ये 75 रुपयापासून साड्यांची सुरुवात आमच्याकडे होत आहे. हे आमचं या ठिकाणी शर्टिंग शूटिंग म्हणजे जे शर्ट पीस पॅन्ट पीसचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही बघू शकता. लिलियनमध्ये तुम्हाला येणार आहे रिच लुकमध्ये, व्हाईटमध्ये, रिच व्हाईटमध्ये पॅन्ट आणि शर्ट दोन्ही फक्त 790 रुपये, 790 रुपये.
अच्छा, फक्त 790.
लिलियनमध्ये येणार तुम्हाला पॅन्ट पीस देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे शर्टाच्या भावामध्ये पॅन्ट पीस तुम्हाला फ्री मिळणार आहे.
शर्ट पॅन्ट दोन्ही.
शर्ट पॅन्ट दोन्ही या ठिकाणी 250 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे शर्ट पीस पॅन्ट पीसची. तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत. ब्रँडेड सुद्धा आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. रेमंड असू द्या, सियाराम असू द्या, सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. होलसेल प्राइसमध्ये मिळणारे सगळे आर्टिकल. तुम्हाला ड्रेस परचेज करायचे असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. ड्रेसमध्ये पण तुम्हाला युनिक कलेक्शन ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. वहिनीसाहेब सारी या Instagram अकाउंटला तुम्ही फॉलो करा आणि तुमची शॉपिंगची सुरुवात आमच्यासोबत करा, जेणेकरून तुमचे 2 पैसे वाचतील आणि तुमचं सुंदरता वाढवण्याचं काम हे वहिनीसाहेब जे करताय ते करत राहील.
हे सगळी कुर्ती सेक्शन आहे सर.
बघू शकता तुम्ही कुर्ती सेक्शन आहे तुम्हाला या ठिकाणी कुर्ती सेक्शनमध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल मिळणार आहे त्या ठिकाणी. महिला मंडळ असतील, बचत गट असतील, त्यांना ज्या साड्या हव्या असतात सेम टू सेम आम्हाला 12 साड्या पाहिजे. पालखीचा सोहळा असेल, पालखीसाठी सुद्धा साड्या तुम्हाला मिळतील. तुम्ही बघू शकता किती चांगला कपडा या ठिकाणी आहे, एकदम सॉफ्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
नक्कीच सर, खूप चांगलं मटेरियल आहे.
शर्ट पीस पॅन्ट पीसचे असे तुम्हाला टाके जो टाके आमच्याकडे आलेले असतात ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बाहेर जर तुम्हाला 500 रुपये मीटरचा कपडा असेल तर तुम्हाला इथे या ठिकाणी 260 270 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. बघू शकता इथे होलसेल रेटमध्ये.
होलसेल रेटमध्ये ना?
हे आमचं प्रिंटेड सेक्शन आहे. तुम्हाला असे आर्टिकल सगळे लावलेले आहेत डिस्प्ले, जे तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी तुमच्यासाठी इझी आणि सोयीस्कर ठरणार आहे या ठिकाणी.
नक्कीच नक्कीच.
आता तुम्ही बघू शकता हे पार्सल पॅक होत आहे. लग्नाचा बस्ता बांधून झाल्यानंतर जर लांबचे कोणी कस्टमर असतील की ज्यांना एवढा मोठा बस्ता झाल्यानंतर तेवढा सामान घेऊन कसं जायचं हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन पर्चेसिंग करू शकता.
अच्छा, ओके. हां हां,
ट्रान्सपोर्टद्वारे आम्ही तुम्हाला महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही तुम्ही असले तर तुम्हाला ही सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही पार्सल आम्ही तुमच्या तिथे पोहोचून देणार या ठिकाणी. बघा आता हे पार्सल पूर्ण पॅक होऊन जाणार आहे.
हे आमचं प्रिंटेड सेक्शन आहे. इथे तुम्हाला 200 रुपयापासून 500 रुपयापर्यंत तुम्हाला सगळ्या साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. सर्व रॅकमध्ये असे लावलेले असतात साड्या, बघू शकता. साड्या देण्या घेण्यासाठी तुम्हाला साड्या हव्या आहेत, या आणि घेऊन जा.
सर काय रे प्राइसिंग काय आहे सर?
200 रुपयापासून तुम्हाला सुरुवात होणार आहे. तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा, या साड्या बघू शकता तुम्ही.
सुंदर सर, सुंदर आर्टिकल्स आहेत खूप सारे सर, खूप सारं असं या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळतं सर खरंच.
पूर्ण आवरावरीचा कार्यक्रम चालू आहे. भरपूर कलेक्शन तर एवढं जास्त आहे की मी तुम्हाला पूर्ण दाखवू पण नाही शकत, तरी देखील तुम्हाला मी आर्टिकल दाखवणार आहे. पाऊच पॅक मध्ये बघा आर्टिकल, हा तुम्हाला येणार 145. फक्त बोलत नाही, तुम्ही रेट बघू शकता. रेट बघा, रिटेल प्राइस 245 रुपये आहे. होलसेल मध्ये तुम्हाला 145 रुपयाला भेटणार आहे.
145, फक्त 145 मित्रांनो.
डायरेक्ट तुम्ही साडीवरती लावलेलं, तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन, कलर्स ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होणार आहेत या ठिकाणी. 75 रुपयामध्ये जर तुम्हाला साडी हवी असेल, 75 रुपयामध्ये साडी बघा,
75 का?
75 रुपये, फक्त 75 रुपयामध्ये पण तुम्हाला भेटणार आहे.
फक्त 75.
पण तुम्हाला या ठिकाणी येऊन शॉपिंग करावी लागेल फक्त 75 रुपयामध्ये.
बरोबर.
भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार. तुम्हाला बॉक्स पॅकमध्ये आर्टिकल पाहिजे असेल गिफ्ट करण्यासाठी, बघा बॉक्स पॅकमध्ये आर्टिकल 110 रुपये मात्र, फक्त 110 रुपये.
वाव, फक्त 110. वा,
हे फक्त मी बोलत नाही तर आम्ही देणार आहेत. तुम्हाला प्राइसिंग ऐकून तुम्हाला वाटत असेल का एवढ्या कमी किमतीमध्ये भेटणार आहे, बघा 150 रुपये
150ची साडी मित्रांनो बघून घ्या.
बॉक्स पॅक मध्ये तुम्ही गिफ्ट करू शकता. या ठिकाणी तुम्ही आर्टिकल बघू शकता. बघा पूर्ण कॅटलॉग मध्ये देखील तुमच्या आमच्यापाशी सुरुवात होणार आहे. 245 रुपयापासून कॅटलॉग मध्ये सुरुवात आहे आमच्याकडे. हे बघा इथे तुम्हाला भेटणार आहे मानपानाच्या सगळ्या सगळ्या सगळा टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस, टॉवेल बघू शकता तुम्ही
लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी नाही का?
देण्या घेण्यासाठी. 10 रुपयापासून सुरुवात आहे दादा, 10 रुपयापासून सुरुवात आहे तुम्हाला टॉवेलची.
अच्छा, फक्त 10.
टोप्या 7-8 रुपयाला तुम्हाला टोपी या ठिकाणी भेटून जाईल. मार्केटमध्ये 10 रुपये 12 रुपयाला मिळतात.
चांगल्या क्वालिटीची टोपी आहे सर तुमच्या.
चांगल्या क्वालिटीची टोपी तुम्हाला मिळणार आहे. ब्लाऊज पीस बघू शकता, 10 रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज पीसचा पण देखील या ठिकाणी सुरुवात आहे.
वा,
जर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस हवा असेल, डिझायनर ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकता.
हां हां, डिझायनर ब्लाऊज पीस का?
45 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, भरपूर व्हेरायटी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण कॅमेरा घुमून फिरून तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक ठेवलेला असतो या ठिकाणी, कारण की लोकांचं जे प्रेम आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला स्टॉक ठेवणे भरपूर गरजेचं असतो. त्यामुळे त्यांना कुठल्याच गोष्टीची कमी नाही. एकाच छताखाली त्यांना सर्व बस्त्याचे आर्टिकल मिळाले पाहिजे असं आमचं एक पण आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सगळा स्टॉक उपलब्ध करून ठेवत असतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही साड्या बघू शकता किती भरपूर प्रमाणामध्ये साड्या आहेत.
वा,
75 रुपयापासून तर 180 रुपयापर्यंत तुम्हाला साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. महिला मंडळ असू द्या, बचत गट असू द्या, सगळ्यांना साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. सेम टू सेम साड्या पाहिजे या आणि घेऊन जा. बघू शकता तुम्ही किती स्टॉक आहे, ऑप्शन तुमच्यापाशी भरपूर आहेत. काही महिला जातात, आम्हाला 12 पीस पाहिजे, त्यांना व्हेरायटी बघायला मिळत नाही.
नक्कीच.
50 पीस पाहिजे, त्यांना व्हेरायटी बघायला मिळत नाही. असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तुम्ही वहिनीसाहेब डायरेक्ट व्हिजिट करू शकता आणि भरपूर या ठिकाणी शॉपिंग करू शकता.
खरी गोष्ट आहे. सर, एकदा जरा ऑडियन्सला इथला जरा Address सांगा ना.
आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, सारडा कंपाऊंड, नारपोली पेट्रोल पंपाजवळ, भिवंडी. आमच्या स्क्रीनवर नंबर चालू आहेत. जर तुम्हाला काय अडचण असेल तर आम्हाला तुम्ही व्हॉट्सअपला हाय करून आमचं लोकेशन घेऊ शकता या ठिकाणी. आणि ऑनलाईन देखील तुम्हाला जर साड्या हव्या असतील तरी तुम्ही मागू शकता. चौकशीसाठी तुम्ही भरपूर शॉपिंग करायची असेल तर तुम्ही व्हिजिट केलेलं अतिशय उत्तम राहील. कॉटनमध्ये आर्टिकल बघू शकता तुम्ही, किती भारी कॉटनमध्ये आर्टिकल आहे.
वाव, फक्त 200.
220 रुपये, 220 रुपये. कमीत कमी किमतीमध्ये देण्याचा आम्ही जो फंड घेतलेला आहे तो आम्ही पूर्ण करायच्या मागं आहे. त्यांचा हा बस्ता आहे, त्यांची पॅकिंग चालू आहे. आणि हा कुठे जाणार आहे माल पूर्ण? पनवेलला ट्रान्सपोर्टद्वारे हे माल जाणार आहे पूर्ण. आणि आमचे सेल्समॅन आहेत जे सगळ्यांना शॉपिंग करण्यासाठी भरपूर मदत करत असतात.
खूप चांगल्या प्रकारे मदत करतात.
तर आता मी तुम्हाला गोडाऊनला घेऊन चाललोय. गोडाऊन दाखवणार आहे भरपूर व्हेरायटी, किती गोडाऊनमध्ये व्हेरायटी या ठिकाणी असे पार्सल टू पार्सल माल जात असतो. ही लाईव्ह चालू आहे मित्रांनो, आम्ही ठेवलेलं नाहीये, तुम्ही लाईव्ह चालू आहे या ठिकाणी.
कस्टमरचे ठेवलेले आहेत या ठिकाणी, ते घेऊन जातात.
हा, आता मी तुम्हाला गोडाऊन मध्ये घेऊन चाललोय. गोडाऊन मध्ये तुम्ही बघू शकता किती माल ठेवलेला आहे, स्टॉक बल्क क्वांटिटी मध्ये ठेवलेला आहे तुम्हाला या ठिकाणी. एकदा आणखीन कस्टमर चालू आहेत.
तर म्हणजे गोडाऊन सर आपलं खाली आहे का मुळात?
हा गोडाऊन खाली आहे कारण की कोणाला 100 पीस पाहिजे असतील तर तुम्हाला वरती सगळे आपण जेवढे आर्टिकल दाखवले सर्व सॅम्पल सेट आहेत, ते फक्त सॅम्पल आहेत.
अरे बापरे.
तुम्ही मेन जे जास्त बल्कमध्ये माल ठेवलेला असतो जो खाली असतो, कोणाला 100 पीस पाहिजे तर इथून ते माल वरती जातो आणि कस्टमरला आपण देतो.
हां, अच्छा अच्छा.
बघू शकता गोडाऊन मध्ये आपण आलोय, कॅटलॉग मध्ये माल बघा गोडाऊन मध्ये
अरे बापरे, वाह सर, खरंच खूप जबरदस्त असं कलेक्शन आहे.
किती किती व्हेरायटी तुमच्यासाठी आम्ही ठेवलेली आहे. बघू शकता किती व्हेरायटी. काठपदरमध्ये माल पाहिजे या घेऊन जा. बघा काठपदरमध्ये रिच आर्टिकल आहे, 988 रुपये.
फक्त 988.
वेअर केल्यानंतर 2 ते 3 हजाराचं साडी घातल्या असं तुम्हाला फील होणार पैठणीमध्ये. पैठणीमध्ये बघा काठपदरमध्ये बाई पण भारी देवा जो ट्रेंडिंग आर्टिकल आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहे. बाई पण भारी देवा बघू शकता तुम्ही.
वा, एक मिनिट, पोस्टर.
3 ते 4 व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत बाई पण भारी देवामध्ये. बघा तुम्ही स्टॉक दाखवू शकता, डिझायनर साड्यांचा स्टॉक दाखवू शकता. नवरीचा शालू बघा किती सुंदर शालू आहे, पूर्ण भरलेला, कमीत कमी 2 किलोचा शालू असेल हा.
वाव, 2 किलो सर, खरंच त्यावरती काम पण तसंच केलेलं आहे.
2 किलोचा स्टोन, हा स्टोन वर्क केलेला आहे त्याच्या प्रॉपर पूर्णपणे स्टोन वर्क केलेलं आहे. पैठणी बघू शकता, नावं लिहिलेले आहेत पैठणी. पैठणीमध्ये तुम्हाला माल भेटेल बघा, पैठणीमध्ये.
ओके,
पैठणीमध्ये हळदीसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल पैठणी तुम्ही शोधत असाल तर स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन या.
काय प्राइसमध्ये सर?
2 ते 2.5 हजाराच्या आतमध्येच तुम्हाला मिळणार आहे हे आर्टिकल सगळे.
अच्छा,
असे पार्सल टू पार्सल पॅक होतात बघा. हे असे पूर्णच्या पूर्ण आर्टिकल आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो.
ओके,
एकदम हेवी रेंजची साडी आहे, पण तुम्हाला येणार फक्त 1700 रुपयाला.
खूप छान साडी.
एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये साडी आहे ती, 1700 रुपये.
फक्त 1700, फक्त 1700.
बघा कॅटलॉग मध्ये आणखीन व्हेरायटी, एकदम सॉफ्ट साडी येणार आहे. ही साडी घातल्यानंतर तुम्हाला काहीच वाटणार नाही, एकदम लाईट वेट साडी आहे. हे बघा कॉटन मध्ये, सॉफ्ट कॉटन मध्ये, हे बघा किती साडी, एकदम सॉफ्ट कॉटन, 491 रुपये.
फक्त 491.
हा रेट जे दिलेत ना ते रेट तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही इथे येऊ शकता. तुम्ही परत काठपदर मध्ये व्हेरायटी बघा, पूर्ण लांबून कॅमेरा तुम्ही दाखवा, किती ऑप्शन्स ठेवलेले असतात लवकर लवकर चॉईस होण्यासाठी. सगळे सेट टू सेट माल या ठिकाणी तुम्हाला ठेवलेला दिसतोय बघा.
सर खरंच खूप वेगवेगळं असं कलेक्शन आहे तुमच्याकडे आणि रेटबद्दल तर बोलायचं झालं.
हळदीसाठी कोणाला पाहिजे 100 साड्या घेऊ शकता.
100,
385 मध्ये सॉफ्ट मध्ये माल येणार, सॉफ्ट मध्ये अंगावर एकदम चोपून बसणारी साडी 385 रुपये फक्त, फक्त 385 रुपये.
फक्त 385.
अंगावर एकदम चोपून बसणारी साडी या ठिकाणी बघू शकता तुम्ही. माल बघा किती जास्त आहे. ऑर्गेन्झा मध्ये तुम्ही भन्नाट असा ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. मार्केट चॅलेंज रेट तुम्हाला देतोय 450 रुपये.
फक्त 450,
ऑर्गेन्झा मध्ये तुम्ही बघू शकता बॉर्डर किती रिच दिलेली आहे.
फक्त 450.
450 मध्ये कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर आहेत. स्क्रीनशॉट घ्या, लग्नाचा बस्ता करायचा, देण्या घेण्याच्या साड्या पाहिजे, येऊन 450 मध्ये घेऊन जा. भरपूर लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो का कोणी नावं नाही ठेवलं पाहिजे, काय ठेवलं नाही पाहिजे, त्यामुळे हे आर्टिकल आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला कधीच काही प्रॉब्लेम येणार नाहीये.
बरोबर बरोबर.
बघा तुम्ही हँडवर्क मध्ये केलेलं आहे, 250 रुपये,
हँडवर्क केलेलं 250.
250 रुपये, फक्त 250 रुपये. तुम्हाला रेट ऐकून विश्वास नसेल होत तरी देखील मी तुम्हाला सर्व रेट सांगतोय. स्टॉक बघू शकता, मागे पुढे भरपूर स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे, पूर्ण गोडाऊन मध्ये दाखवणार तेवढे. आता पार्टीवेअर कलेक्शन बघा, तुम्हाला डिझायनर साड्या हव्यात वहिनी साहेब मध्ये या आणि घेऊन जा.
वाव, नाईस.
बघू शकता कलर ऑप्शन तुम्हाला पेस्टल कलर दिलेले, सर्व इंग्लिश कलर तुम्हाला दिलेले आहेत बघा.
हे बघू शकता.
सर, म्हणजे छोटा मोठा व्यापार जरी सुरू करायचा तर या ठिकाणी येऊन आपण खरेदी करू शकतो, नाही का?
जास्तीत जास्त जे घरून महिला जे सेल करतात किंवा ज्यांचे छोटे मोठे दुकान आहेत ते भरपूर लोकांनी प्रेम दिलेलं आहे, या ठिकाणी येतात. ज्यांना बल्कमध्ये क्वांटिटी खरेदी करायची ते या ठिकाणी मुंबईवरतून देखील लोक येतात, पुण्यावरतून येतात, ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून लोक या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा प्रेम आम्हाला भरपूर मिळते. बघू शकता तुम्ही पाऊच पॅकमध्ये 170 रुपये, 1000-2000 पीस देणार तुम्हाला ऑप्शन्स चॉईस करण्यासाठी.
170. अरे बापरे,
स्टॉक बघू शकता, सर्व माल या ठिकाणी पार्सल फुटून जागच्या जागी गेलेला असतो. बघा पूर्ण गोडाऊन मध्ये आज तुम्हाला टूर करतोय. किती माल आहे डिजिटल प्रिंट मध्ये, कॉटन मध्ये डिजिटल प्रिंट. तुम्ही हे दाखवा, कॅटलॉग दाखवा, किती सुंदर साडी आहे.
वाव,
बॉर्डर बघा किती सुंदर दिलेली आहे, फ्लॉवर प्रिंट मध्ये येणार, डिजिटल प्रिंट मध्ये. फक्त 460 रुपये, 460 रुपये.
फक्त 460.
तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं आहे, बस्ता आहे देण्या घेण्यासाठी साड्या आहेत, सगळ्या तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. नऊवारी दहावारीचा कलेक्शन बघा तुम्ही. आजींचा मान मोठा असतो, आजींसाठी सुद्धा भरपूर व्हेरायटी कलेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझ्या मागं बघू शकता, पुढे बघू शकता तुम्ही, भरपूर माल या ठिकाणी आहे. आणि सर्व माल तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मार्केटपेक्षा 30 ते 40% डिस्काउंट मध्ये तुम्हाला हा सगळा माल भेटणार आहे. जर तुमच्या घरी लग्नाची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
सर, तुमचं एकदा जरा Address सांगा ना आमच्या ऑडियन्सला.
आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, सारडा कंपाऊंड, नारपोली पेट्रोल पंपाच्या बाजूला, भिवंडी. स्क्रीनवर नंबर आमचा चालू आहे, नंबरला तुम्ही कॉल करू शकता, लोकेशन मागवू शकता आणि तुमच्या लग्नाचा बस्ता वहिनीसाहेबमध्ये येऊनच तुम्ही बांधू शकता. जर व्यवसाय करण्यासाठी देखील तुम्हाला शॉपिंग करायची तरी तुम्ही या ठिकाणी येऊन व्यवसाय पण करू शकता या ठिकाणी. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much.
Thank you, thank you so much.